Beed जिल्ह्यातल्या प्रत्येक लोकनेत्यावर कविता रचणाऱ्या माझ्यासोबत आजी आहेत. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील, मंत्री पंकजा मुंडे असतील, प्रत्येक नेत्यावर या शब्दरचना कविता तयार करतात. त्या थेट माझ्यासोबत आहेत. काल आर टी देशमुख माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार जे आहेत ते त्यांचं अपघातामध्ये दुःख निधन झालं आणि ते आजी माझ्यासोबत आहेत. आर टी देशमुख यांचं दुःख निधन काल अपघातामध्ये झालं. काय त्यांच्यावर शब्दरचना वगैरे केली?
मुंडे साहेबासारखे वागत होते जिजा. एक देवा केलास राजा वजा, तर बीड जिल्ह्याला कुठपर्यंत देतील देवा सजा. मुंडे साहेबासारखे वागत होते. एक जिजांची आठवण शब्दात करता येणार नाही, मनातली आठवण जाणार नाही. आणि पंकजाताईला जीवाभावाला असा माणूस इथून पुढं कुणीच होणार नाही. मुंडे घराण्याशी जिजानी एक घट्ट नातं कायमचं ठेवलं आणि टिकवलं. एक त्यांच्या आठवणी मनातल्या कधीच जाणार नाहीत आणि जिजासारखे आमदार कधीच होणार नाहीत. व्रती छान होती, कृती महान होती. एक माजी आमदार आर टी जिजा, परळी बीड जिल्हा, एक तर महाराष्ट्राची मना शहाण होती की जिजा कमी कशात पडत नव्हते, की गोरगरिबाला प्रत्येक माणसाला प्रेमसारखंच देत होते. मुंडे साहेबासारखे सारखे ओळखीत होते. मुंडे लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या आठवणी तीन जून आला की एक माणसाला वाटतंय की ए ते दिवस बघूसुद्धा नाही, पण ते दिवस येण्याच्या अगोदर तर एक जिजानी दुःख करून दाखवलं. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचं दुःख आणि माजी आमदार आर टी जिजा यांचं पण दुःख आम्हाला सारखंच वाटतंय. रक्ताच्या नात्यापेक्षा जीव लावलेलं नातं खूप दुःख करतं आणि दुःख करून त्याची जखम बनते. जखम बनून एक त्याचं काळजात घर बनतं, घर बनून एक त्याची जाळी बनते, जाळी बनून तर त्याचा जाळ होतो. तर परळी बीड जिल्हा तर अख्खा महाराष्ट्र जिजांच्या निधनाने हळहळ झाला आणि तळतळ करतो. एक काळीज जळाल्यासारखं वाटतं आणि जीवाला पोळाल्यासारखं वाटतं की लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी त्यांना एक जवळ एक लहान पोटच्या मुलासारखं सांभाळ केलेला होता, पण जिजाने सुद्धा.
धन्यवाद आजी. ह्या होत्या परळीतील आजी. मंत्री पंकजा मुंडे असतील, माजी मंत्री धनंजय मुंडे असतील, यांच्यावर प्रत्येक नेत्यावर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील, काल अपघातामध्ये निधन झालेले आर टी देशमुख यांच्यावर देखील त्यांनी शब्दरचना जी आहे ती कविता तयार केलेली आणि त्यांची या दरम्यान शब्दरचनेची कविता त्यांनी आपल्याला ऐकून दाखवली. मात्र उद्याच्या अंत्यविधी दरम्यानचे आणखीन काही अपडेट्स मिळतील का, त्यांच्या आठवणींना परत कोणी उजाळा देईल का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.